त्यांना वाटत होता की जे परदेशी नागरिक आहेत दुसऱ्या देशाचे काही नागरिक आहे का ते इथे अनऑराईज पद्धतीने फिरत होते त्याची त्यांनी काही भाषा तसे प्रकारची आपली असा त्याचा काही संशय होता ते संशय असल्यामुळे त्यांनी ते, ते पोलिसाला पण ते फोटो आणि मेसेज पाठवेला आणि ते साधारण जे व्हॉट्सअप ग्रुप्स वगैरे आहेत तिथे पण ते, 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 ते मेसेज फिरवला होता आणि मग त्यामधून जे लोक होते आम्ही काल पण ते चेक केला होता आमचे पोलीस स्टेशनने की अशा प्रकारच्या काही कोणी संशयित व्यक्ती आजूबाजू आहे किंवा कसे परंतु आज सकाळी जे कमला नेहरू हॉस्पिटल आहे शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी ते तीन एस एम जे आहे ते गेले होते रक्त तपासणी आणि बाकीचे त्याचे वैद्यकीय तपासणीसाठी आणि मग त्या ठिकाणी ती फोटो आणि ती मेसेज हॉस्पिटलचे काही जणांकडे असल्यामुळे त्यांना संशय वाटला त्या संशय असल्यामुळे ते फोटो वगैरे त्यांनी मॅच करून पाहिली ते त्या लोकाला त्यांनी त्यावेळी आपल्याकडे बसून घेऊन पोलिसाला इन्फॉर्म केला की के असे प्रकारचे व्यक्ती आमच्याकडे आलेले आहे त्याच्या काहीतरी फोटो वगैरे मधून ते त्यांना पाहिला ते संशय वाटत होता पोलीस त्या ठिकाणी गेली पोलिसांनी त्याच्याकडून विचारपूस केली विचारपूस केल्यानंतर आम्ही विचारपूस चारपूस करण्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणला आहे कारण नागरिकाने आणि तिथे काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्याने संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते करणे गरजेची आहे त्यामुळे त्याची सध्याची जे व्हेरिफिकेशन चालू आहे त्याच्याकडे त्यांनी जे आधार कार्ड आणि डॉक्युमेंट आमचे समोर सादर केले आहे त्या आमी आए, आ, आए, की आम्ही सध्या चौकशी करीत आहोत की नेमके हा जे ऍड्रेस आणि आधार कार्ड त्याचे आहे ते नेमके कुठले आहे ते किती दिवसापासून शहरात राहत होते आणि नेमका ते इथे कोणत्या कामासाठी आले होते कुठल्या ड्रेसवर केले होते असं आहे की जसं मी सांगितलं की ही जे फोटो आहे ही आ, जे नागरिक आहे पुण्याचे त्याचे कडून काही इस्मकडून हे व्हायरल झाले होते ते व्हायरल झाल्यामुळे ती आमच्याकडे पण आले होते त्या फोटो आणि मेसेज आले होते की ते दुसऱ्या देशाचे वाटत आहे त्याची भाषा वेशभूषण अशा प्रकारे त्यांना काही संशय वाटला होता त्यामुळे आता कुठलाही संशयित मेसेज जर आपल्याकडे येत आहे तर ते आपली जबाबदारी आहे की ते आपण पन सुखोळपणे त्याची चौकशी करणे गरजेची आहे त्याच्यात ते कमला नेहरू हॉस्पिटलला ज्या वेळी त्या ठिकाणी गेले तर तिथे जे स्टाफ होता त्यांना ते कालवाला मेसेज आणि फोटो मिळाली आणि त्यावरनं त्यांनी जे संशय वाटला त्यांनी पोलिसांला इन्फॉर्म केला त्या ठिकाणी ते आज वैद्यकीय तपासणी करीत होते त्याची त्यामुळे सर्च ऑपरेशन आढळलेला आहे तपास झालेला आहे चौकशी झाली तर काय समोर आलं ते सध्यापर्यंत जे आहे त्यांनी आपल्याला जे डॉक्युमेंट आहे ते सादर केले आहे त्याच्याकडे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डमध्ये आ, ते एका राज्याचे एका जिल्ह्याचा त्यांनी वर्णन केलं आहे की के आम्ही अमुक अमुक पत्त्यावर राहणारे आहे अमुक अमुक आमचे घर आहे आणि त्या ठिकाणची जे ज्या जिल्ह्याची त्या राज्याची जे पोलीस आहे त्याचे आम्ही संपर्कात आहोत आणि त्याच्याकडे त्याची व्हेरिफिकेशन चालू आहे व्हेरीफिकेशन झाल्यानंतर आपल्याला पुढची माहिती देण्यात येईल थँक्यू व्हेरी मच तेच मी सांगितलं की ते संबंधित पोलीस स्टेशन बरोबर आमच्या संपर्क आहे आणि त्याची व्हेरिफिकेशन चालू आहे हॉस्पिटलमध्ये वेपन वगैरे दाखवलं असं म्हटलं नाही असे प्रकारच्या एव्हिडेन्स सध्यापर्यंत आमच्या समोर आलेला नाही जर काही असा असेल तर त्याची सर्व पक्षीय जे आहे व्हेरिफिकेशन आणि चॉक्सी सध्या चालू आहे नाही सध्या असा काय नाही त्याच्यावर दोन बॅग्स होत्या त्या बॅग मध्ये काही सापडले का त्याची काय बॅग्स मध्ये ते डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स आम्ही चेक करीत आहोत किती जण होते किती जण होते तीन लोक थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र कशासाठी आले त्याच्या म्हणण्यानुसार ते जे आहे ते एका पुण्यात आले होते काही चंदा वगैरे गोळा करण्यासाठी ते मदरसासाठी आणि ते मस्जिद साठी ते अशा प्रकारे वेगवेगळ्या वेग राज्याच्या शहरात जाऊन चंदा वगैरे कलेक्ट करतायत त्या बदली पण सध्या चौकशी जे आहे ते चालू आहे व्हेरिफिकेशन आल्यानंतर आम्ही आपला पुढची माहिती देतो थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी